यावर्षी दिवाळी पहाट प्रोग्राम नैरोबी महाराष्ट्र मंडळचा खूप खास होता. सई टेंबेकर आपल्या भेटीसाठी आलेली. व्लॉग नक्की पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? आज नैरोबी महाराष्ट्र मंडळमध्ये एक अनोखा अविस्मरणीय क्षण अनुभवला. आपल्या सर्वांची लाडकी मराठमोळी गायिका सई टेंबेकर सारेगमप सारख्या मोठ्या मंचावरती आपल्या गोड आवाजांनी लाखो लोकांची मनं जिंकलेली सई आज आपल्या नैरोबी महाराष्ट्र मंडळमध्ये आपल्या सर्वांच्या समोर ती एवढी गोड गायली आणि खरंच मन एकदम भारावून गेलं तिचं गाणे ऐकून. महाराष्ट्रापासून लाखो किलोमीटर लांब असलो तरी पण त्या क्षणी तिच्या गाण्यांनी मन एवढं भारावून गेलं की असं वाटत होतं आम्ही महाराष्ट्रामध्येच आहोत. खरंच तिच्या गाण्यामध्ये सगळ्यांचं एवढं मन भारावून गेलं की प्रोग्राम स्टार्ट झाल्यापासून ते एंडपर्यंत कोणी आपल्या जाग्यावरून उठलं नाही. थोडंसं रेकॉर्डिंग केलं आहे, तुम्ही तिचा आवाज ऐका.
कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये रातें, ये मौसम, नहीं क्या है, कोई हमें बता दे. धीरे से उठकर होठों पे आया ये गीत कैसा, ये राज क्या है, कोई जरा जरा बच के यह
ऐकलात तिचा सुंदर आणि गोड आवाज? असंच तिने आमच्यासमोर गाऊन आमचं मन एकदम भारावून टाकलं. सई, thank you तू दिवाळी पहाटला आल्याबद्दल आणि आम्हाला तुझ्या गोड आवाजाचा अनुभव दिला. खरंच यावर्षी नैरोबी महाराष्ट्र मंडळची दिवाळी पहाट एकदम अस्मरणीय ठरली. नुकतंच दिवाळी निमित्ताने सईने आपलं गाणं रेकॉर्ड केलं आहे, दिवाळी आली दारी, आणि ते गाणं एवढं सुंदर आहे, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही तिच्या आयडीमध्ये जाऊन नक्की ते गाणं ऐका. तुम्हाला गाणं आवडलं तर सईला नक्की फॉलो करा, तिला सपोर्ट करा. तिने खूप सुंदर गाणं गायलं. आणि सई, तुझे खूप खूप आभार, तू आलीस महाराष्ट्र मंडळमध्ये आणि आमच्या सगळ्यांसाठी तू सुंदर गाणं गायलंस, त्याच्याबद्दल तुझे जेवढे आभार मानू तेवढे कमी. Thank you for watching. Bye.